हॅलो, नमस्कार. आशापुरी गारमेंटमध्ये आलेलो आहे. आज आपल्याला स्पेशल प्रोडक्ट म्हणजे जम्बो साईज आणि पट्टीमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की जम्बो साईज झालरमध्ये कटिंग झालेलं आहे. आता ह्यावेळेस आपल्याला जम्बोमध्ये पट्टी, खालची जी सलवार पट्टी आहे त्या टाईपचा माल कटिंग करायचा आहे. सलवार पट्टी म्हणजे ही खाली डिझाईन येते आणि ही सलवार पट्टीप्रमाणे ही डिझाईन येईल. हे आहे जम्बो साईज, ही सलवार पट्टी. जम्बो साईज म्हणजे कंबर येईल याची अठ्ठेचाळीस कंबर जम्बो साईज आणि घेर मोठा येईल, स्पेशल प्रकार येईल. आज त्याची कटिंग शिकणार आहात. आणि हा जम्बो साईजचा प्रोडक्ट आहे. या प्रोडक्टमध्ये सर्व कलर वगैरे भरपूर येतात, त्याच्यात कलर भरपूर मोठ्या प्रमाणात येतील. चला ठीक आहे, मग आज कटिंग शिकूया. हे आपल्याला आज जम्बो साईज पट्टीवाला प्रकार शिकायचा आहे. तर कापड किती घेतलेला आहे?
सव्वा दोन.
सव्वा दोन मीटर कापड आहे, अखंड कापड. बरं, तर आपल्याला ते किती
पाऊण मीटर काढून घ्यायचे.
बरं अकरा सेंटीमीटर काढण्यात येते ते सव्वा दोन मीटरमधून आणि उरलेला कापड त्याच्यात कळी कापण्यात येते. हे स्पेशल जम्बो साईज आणि पट्टीवाला प्रकार आहे. सलवार पट्टी खाली बारीक डिझाईन येते पट्टीला, त्या हिशोबाने हे कटिंग झालं आहे. हे किती माप घेतलं आता?
साडेसहा.
साडेसहा माप, इकडे पण साडेसहा. ह्याच्यात जम्बो तयार होतील साडेसहा. आणि त्याच्यात क्रॉस कटिंग करायची आहे. क्रॉस कटिंगमध्ये हे पूर्ण कळ्यांचे कटिंग झालेले आहे ना,
हो.
ही कळ्यांची कटिंग आहे. या कटिंग या पद्धतीने शिवल्या जातील. हं, आता ह्या उरलेल्या कपड्यात नेफा आणि पट्टी आहे ना.
हो. पट्टी. हो.
ही पट्टी किती इंचाची असते?
सव्वा.
सव्वा इंचाची पट्टी. ही पट्टी खाली लावण्यात येईल पण त्याच्यावर बारीक डिझाईन काढण्यात येईल ना.
हो.
या किती पट्ट्या लागतील?
तीन पट्टी.
बर, तीन पट्टीमध्ये खालची पट्टी होऊन जाईल.
हो.
उरलेल्या कपड्यात नेफा होईल. या तीन पट्ट्या खालच्या बारीक पट्ट्या आहेत.
जम्बो परकरच्या खालच्या तीन पट्ट्या आणि उरलेल्या कपड्याचे नेफा या पद्धतीने जम्बो साईजचे परकर कटिंग होते. हा नेपा किती? साडेतीन इंच आहे का? बरं बरं, याच्यात होऊन जाईल नेपा पूर्ण.
हो.
बरं, नेपा या पद्धतीने नेपा लावण्यात येईल आणि हे खालच्या पट्ट्या याच्यात संपूर्ण पट्टी पण होऊन जाईल. या प्रकारे ही जम्बो साईज पट्टीवाला प्रकार आहे. कटिंग लक्षात आले असेल आपल्या. हे कलर आणि या पद्धतीचा पट्टीवाला प्रकार तयार होईल. खालच्या पट्ट्या ही बारीक डिझाईन आहे आणि हे सर्व जम्बो साईज प्रकार आहे. मला वाटतं या व्हिडिओत तुम्हाला पट्टीवाले जम्बो साईज कटिंग लक्षात आले असेल.